हा होतच टाका आता. टाक तिथं.
हे प्रभाकर पवार यांची शेती. आमच्या कोकणात ही शेती अशी असते की तिला जाळल्याशिवाय जमीन सुपीक बनत नाही. तेव्हा हा जो प्रकार आहे
तिकडं पण इकडं, तिकडं.
हा पूर्णपणे जमिनीवरती पातेऱ्या पानांचा सुका पाला पाचोला टाकून ही जमीन भाजली जाते, तेव्हा ही मशागतीच्या लेवलची तयार होत असते. याला बोलतात कोकणात भाजावळ. भाजावळ झाल्यानंतर ह्याला पेरणी होते, पेरणीनंतर ह्याची लावणी आणि लावणीनंतर मग कापणी. याच्यामध्ये बराच काम असतं.
हा ना मग. तिकडचा वया.
घराजवळचा कचरा, पालापाचोला हा सगळं शेतात एकाच चोंड्यात नेऊन टाकतात आणि ही शेती भाजावं.
आत जरा बाप.
कोकण म्हणतात ना, जळो पण कोकण पिको. जमीन जळू दे पण कोकण त्यावेळेस पिकणार.
आत जरा इकडे. असा दडपायचा. गवताकडे नाही दडपायचा.
जाळतानाच प्रत्येक दुसऱ्याच्या चोंड्याची काळजी घ्यायला लागते. दुसऱ्या शेताला आग लागू नये म्हणून प्रोटेक्शन करून ती जाळली जाते.
हा इकडे पेटला का तो?